सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये भीम आर्मी नावाचा एक व्हॉट्सअप ग्रुप आहे. त्या ग्रुपवर नानांच्या दुःखद निधनाची बातमी, पहाटे नानांचं निधन झालं आणि संध्याकाळी चार वाजता मला ती बातमी मिळाली. अतिशय दुःख झालं. त्याचं कारण या ठिकाणी कार्यक्रमाची सुरुवात झाली, पहिली गाथा झाली आणि माझं आगमन झालं. एक पाच सात लोकांचं बोलणं पण झालं. बाबासाहेबांच्या घराण्याशी जोडलेला माणूस म्हणजे नाना डांबरेकर. दोन हजार पाचला या जिल्ह्यामध्ये भारिप बहुजन महासंघाचा निरीक्षक म्हणून इथे आलो. भारिपची अवस्था फार कठीण होती. बाबासाहेब आणि बाबासाहेबांचं कुटुंब असायला हवं, पण इथं भारतीय भारिप बहुजन महासंघाचं राजकीय काम जे राजगृहातनं चालू आहे ते स्वीकारायला मानसिकता नव्हती, अशी परिस्थिती होती. कांदळगावकर साहेब त्यावेळेला जिल्हाध्यक्ष होते आणि मी प्रवेश केल्याच्या नंतर कांदळगावकर सरांच्या ते घर आहे तिथे मला अक्षरशः शोधायला लागलं, दोन अडीच तास थांबायला लागलं. मी तशा पद्धतीची जी काय माहिती मला दिवसभरात मिळाली ती मी बाळासाहेबांच्या कानावर घातली आणि मग बाळासाहेबांनी मला आदेश दिला की तिथे नव्यानं कुणीतरी जिल्हाध्यक्ष म्हणून नेमावा. तर भारिप बहुजन महासंघाचा जिल्हा पहिला जिल्हाध्यक्ष म्हणून नाना डांबरेकरांकडे पत्र देताना फार मला आनंद झाला. त्याचं कारण असं आहे की एखादं काम जिल्ह्याला आणायचं आणि ते तिथेच साठवून ठेवायचं असा हेतूच नव्हता. त्यानंतर त्यांची नियुक्ती झाल्याच्या नंतर मला या तालुक्यातल्या दोडामार्ग पर्यंत घेऊन गेले. दोडामार्ग पर्यंत घेऊन गेले तर इकडे देवगड पर्यंत, इकडे वैभववाडी पर्यंत आणि चांगला कार्यकर्त्यांचा समूह निर्माण झाला. आणि मगाशी काही लोकांनी उल्लेख केल्या पद्धतीनं इथलं इथला जो धनगर समाजाचा जो समूह होता, कणकवलीच्या रेस्ट हाऊसमध्ये सोळा सतरा धनगर समाजातल्या लोकांनी सुद्धा त्यावेळेला भारिप बहुजन महासंघामध्ये दोन हजार पाच मध्ये प्रवेश केला. त्या पाठीमागे नाना डांबरेकर होते.
एक मोर्चा शेळ्यांचा
छोटे मोठे मोर्चे पण झाले, पण दोन हजार दोनला जो आम्ही कलेक्टर ऑफिसवर मोर्चा काढला, इथे काही शासकीय कर्मचारी असतील, दीपक कांबळे, विश्वनाथ कदम, ह्या लोकांनी फार मोठ्या पद्धतीने मदत केली. या गावातल्या महिला भगिनी पण त्या कार्यक्रमाला होत्या. तेव्हा त्या प्रशासनाला सुद्धा, जिल्हा प्रशासनाला भारिप बहुजन महासंघाची दखल घ्यावी लागली. आणि माझ्या माहितीप्रमाणे रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातला तो पहिला मोर्चा असेल की प्रशासनाला दबावाखाली आणण्याचा. नाना मात्र रोखठोकच असायचे. माझ्या उत्तम माहितीप्रमाणे इथल्या प्रस्थापित राजकर्त्यांना जाऊन नाना कधीही भेटले नाही. शंभर टक्के आंबेडकरी विचाराचं राजकारण या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये रुजवण्याचं काम हे फक्त नाना डांबरेकरांनी केलं. मधल्या काळामध्ये शरीरातल्या काही ज्या व्याधीनं नाना त्रस्त झाले, मध्ये ऑपरेशन झाल्यावर दोन तीन वेळा मी इथे येऊन गेलो, त्यांची विचारपूस केली. दुखणं शरीरात होतं, पण समाजाची दुःख त्यांना दिसत होती. हे काम असं झालं पाहिजे, हे काम तसं झालं पाहिजे, अशा पद्धतीची एक वेगळ्या पद्धतीची मांडणी नानांची सतत असायची. बरं, कार्यकर्ता म्हणून आमचे संबंध नाही, तर कौटुंबिक संबंध आले. त्यांनी कधी फोन केला तर फॅमिलीला विचारल्याशिवाय तो फोन खाली ठेवणारच नाही. तुमची फॅमिली कशी आहे, तुमची मुलं कशी आहेत, आत्ता काय करतात आहे, म्हणजे हे सगळी चौकशी. नुसतं म्हणजे कार्यकर्ता राजकारणापुरता कार्यकर्त्याचा वापर करायचा आणि त्याला सोडून द्यायचा, हे नानांचं तत्वच नव्हतं. आणि म्हणून हे सगळं दुःखद निधन कळल्याच्या नंतर मला इथंपर्यंत यायला भाग पडलं ते फक्त नानांच्या कामगिरीनं. नाहीतर काय, राजकारण संपलं की कोण कुणाचा नसतो. आणि म्हणून मला ते पुण्यानुमोदनचा कार्यक्रम कधी होत आहे मला माहिती नव्हतं. नानांचे दोन्ही फोन लावले, बंद होते, कारण म्हटलं फोन कुणाचा चालू असेल. काल जेव्हा मी फोन लावला तेव्हा मला कळलं की आज पुण्यानुमोदन आहे. मी माझे सगळे कार्यक्रम बाजूला ठेवले आणि या ठिकाणी आलो. आज नानांचं हे कर्तृत्व आहे, नानांचं हे कार्य आहे, त्याला आपण अनुमोदन देण्यासाठी आलेलो आहोत. हे कार्य इथल्या सर्व कार्यकर्त्यांना एक विनंती करेल की ते नंतरच्या पिढीपर्यंत ते राहायला पाहिजे. कारण एक निष्ठावंत कार्यकर्ता नंतरच्या पिढीपर्यंत जर आपण सांगितला तर त्यातून उद्याची नवीन पिढी तयार होते. अशा पद्धतीचं ते राजकारणातलं किंवा समाजकारणातलं किंवा आंबेडकर चळवळीचं जे सूत्र आहे त्या पद्धतीनं सगळ्यांनी हे कार्य तळागाळापर्यंत पोहोचवावं अशा पद्धतीची विनंती करतो.
मृत्यू झाला की दुःख होतं, कारण जन्मानंतर मृत्यूपर्यंतचा जेवढ्या माणसांचा सहवास येतो त्या सहवासात आपण समोरच्या व्यक्तीला कशा पद्धतीचं प्रेम दिलंय. आम्ही तर बुद्धाचे अनुयायी आहोत, प्रेमाच्या पलीकडे काही देऊ शकत नाही, कारण बुद्धानं सांगितलंय प्रज्ञाशील करुणा. त्यामुळे प्रत्येक माणूस बुद्ध चळवळीमध्ये, या आंबेडकर चळवळीमध्ये जेव्हा बौद्ध बुद्ध आम्ही स्वीकारतो आणि लोकांच्या समोर घेऊन जातो तेव्हा फक्त माणसंच जोडतो, ती माणसं सुद्धा जोडण्याचं काम आज नाना डामरेकरांनी केलं. आणि विशेष म्हणजे आंबेडकर चळवळ ही फक्त बौद्धांपुरती सीमित न ठेवता बौद्धांच्या पलीकडे, म्हणजे मगाशी म्हटलंय घोरपी समाजाला, तेली समाजाला, गवळी समाजाला किंवा ते धनगर समाजाला, अशा समाजापर्यंत बाबासाहेब पोचवणं ही साधी गोष्ट नाही. खूप मोठे शिकलेले झाले, विद्वान झाले, मोठ्या हुद्द्यावरच्या नोकऱ्या झाल्या, पण आपल्या समाजाच्या पलीकडे विचार पोचवायचं काम काही थोड्याच लोकांनी केलंय. ज्याच्यात ज्यांनी केलंय त्याच्यात नोंद नक्कीच नाना डामरेकरांची आहे. अशा या आमच्या कार्यकर्त्यांना, वयानं फार मोठे सिनियर आहेत ते आम्हाला, पण योगायोगानं बाळासाहेबांनी या जिल्ह्याचा निरीक्षक म्हणून नेमलं आणि म्हणून कार्यकर्ता म्हणून जे काही संबंध आले त्या संबंधातनं इथंपर्यंत आलो.
आई फोडून दे ना, फोडून दे, फोडून दे.
आणि म्हणून नानांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
फोडून फोडून.
माझ्या रत्नागिरी जिल्हा भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं, महाराष्ट्राचा महाराष्ट्र कर्जदार जामीनदार संघटनेचा कोकणचा प्रमुख म्हणून या संघटनांच्या वतीनं मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि या ठिकाणी थांबतो. नमो बुद्धाय. जय हिंद.
पाणी.